इस्लामपूर पोलीस ठाण्यामध्ये चोरीच्या गुन्ह्यात सुमारे छत्तीस वर्षापासून फरारी संशयित आरोपीस सांगली बसस्थानक परिसरातून ताब्यात घेतले. सुनील विश्वास जिरगे, वय अठ्ठावन्न, राहणार सांगवडे, जिल्हा कोल्हापूर असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. फिर्यादी रवींद्र भगवान जाधव, राहणार कामेरी, तालुका वाळवा यांच्या राहते घरातून नऊ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी रोख रक्कम एकवीसशे रुपये आणि चांदीचे दागिने संशयित आरोपी सुनील जिरगे याने चोरून नेलेबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यामध्ये दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी फिर्याद दिली होती. हा गुन्हा दाखल झाल्यापासून संशयित आरोपी सुनील जिरगे हा अंदाजे गेली छत्तीस वर्षांपासून मिळून आलेला नव्हता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथक पाहिजे फरार आरोपींचा शोध घेत असता मागील छत्तीस वर्षांपासून पाहिजे असलेला आरोपी सांगली एस टी स्टँड परिसरामध्ये आला असल्याची खात्रीलायक बातमी शाखेकडील police head constable Anil Kolekar आणि संदीप गुरव यांना मिळाली. माहिती मिळताच पथकाने संशयित आरोपी सुनील जिरगे याला सांगली बसस्थानक परिसरातून ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने कामेरी येथे चोरी केल्याची कबुली दिली. त्यास तात्काळ ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे.